सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
शेगाव तालुक्यातील जानोरी येथील महाराष्ट्र विद्यालय येथे माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय माहिती दिन म्हणून साजरा करण्यात आला. माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत असलेल्या विविध तरतुदी, त्याचा वापर आदीबाबत माहिती दिली. कार्यालयाने आपला कलम चार स्वतःहून प्रगट करणे बंधनकारक असून नागरिकांना माहिती देणे हे आपले कर्तव्य आहे. कायद्याची जनजागृती करताना घर घर माहितीचा अधिकार पोहोचवण्यासाठी सामाजिक संस्था यांनी पुढाकार घेणे अपेक्षित आहे. प्रजा ही राजा आहे आणि राजाला माहिती मिळण्याचा पूर्ण अधिकार आहे. शासकीय कार्यालयात पारदर्शकता आणि नागरिकांचा सहभाग वाढवण्यासाठी माहिती अधिकार कायदा व्यापक होणे आवश्यक आहे. या कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होती. माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच या कायद्याबद्दल गावातील माननीय अशोक लादे तसेच सुधाकर घेंगे, मुख्तार शहा यांनी या कायद्याबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन Shri S Y Khillare sir यांनी केले. Shri S G Chavan sir यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली व कार्यक्रमाच्या शेवटी अध्यक्षीय भाषण Shri S H Bharsakale sir यांनी केले. अशा प्रकारे कार्यक्रमाची जनजागृती करण्यात आली व विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाला सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.